नमस्कार, शुभांगी रेसिपीजमध्ये आपलं स्वागत. आज आपण बनविणार आहोत, रोज रोज तेच खाऊन कंटाळा आला असेल तर मग बनवूया चार वेगळ्या पद्धतीने चटपटीत अशा चटण्या, ज्या तोंडाची चव वाढवतील व जेवणातसुद्धा लज्जत आणतील. चला तर मग सुरुवात करूया. सुरुवातीला मी कवटाची चटणी बनविणार आहोत. कवठ्याची चटणी, त्यासाठी मी एक कवठ घेतलेला आहे, छान असं पिकलेलं आहे ते. अशा पद्धतीने मी त्याला फोडून घेतले आहे. याचे दोन भाग केले आहे. आता आपल्याला यातील हा गर काढून घ्यायचा आहे. यासाठी मी अर्धी वाटी गूळ घेतला आहे. आता आपण यातील जो गर आहे तो काढून घेऊ. अशा पद्धतीने मी हा गर काढून घेतला आहे. हे आता आपल्याला मिक्सरमधून फिरवायचे आहे. हे आता मिक्सरमध्ये टाकून घेते आणि सोबतच यामध्ये आपल्याला गूळसुद्धा घालायचा आहे. अर्धी पाऊण वाटी मी गूळ घेतला आहे, तो मी यातच टाकत आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये तो फिरवून घेत आहे. अशा पद्धतीने मिक्सरमधून फिरवून घेतला आहे. आता गॅसवर कढई ठेवली आहे. थोडीशी गरम झाल्यावर त्यामध्ये आपण हा गर टाकून घेऊ. यामध्ये आता थोडंसं चवीसाठी आपल्याला लाल मिर्च पावडर टाकायची आहे आणि अर्धा चम्मच जिरा पावडर आणि चवीनुसार यामध्ये मीठ घालायचे आहे. छान असं हे मिक्स करून घेऊ. आपल्याला फक्त 3 ते 4 मिनिटच होऊ द्यायची आहे. 3 ते 4 मिनिटात आपली ही कवठाची चटणी तयार होते. अजिबात वेळ नाही लागत, झटपट अशी ही कवठाची चटणी तयार होते. खायला खूप छान लागते, आंबट गोड अशी ही चटणी लहान मुलांना नक्कीच आवडेल. कैरीची चटणी, त्यासाठी लागणारे साहित्य कैरी, हिरवी मिरची, पुदिनाचे पाने, जिरं, गूळ, मीठ, धनिया पावडर. सुरुवातीला आपल्याला जो पुदिना आहे तो स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला 2-4 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे, कैरी घ्यायची आहे. कैरीसुद्धा स्वच्छ पाण्याने धुवून पुसून घ्यायची आहे. तसेच आपल्याला चटणीसाठी थोडासा गूळ लागेल. त्यानंतर थोडंसं मीठ, जिरं, धनिया पावडर आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर कैरीच्या फोडी छोट्या छोट्या कापून घ्यायच्या आहे. त्यानंतर ज्या हिरव्या मिरच्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ते सर्व मिश्रण काढून घेऊ. मिक्सरमध्ये आपल्याला कैरीच्या फोडी, पुदिना, त्यानंतर जिरं, मी दोनच हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. त्यानंतर धनिया पावडर, तसेच त्यामध्ये मीठ घालायचे आहे. त्यानंतर गूळ बारीक करून घालायचा आहे. हे सर्व आपल्याला मिक्सरमधून फिरून घ्यायचे आहे. ही पहा आपली चटपटीत अशी आंबट गोड तिखट चटणी तयार झाली आहे, जी आपण जेवणामध्ये खाऊ शकतो, ज्यामुळे आपल्या जेवणाचा स्वाद आणखी वाढेल. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या शुभांगी रेसिपी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. होणार आहे जेवणामध्ये तोंडाची चव वाढविणारा हिरव्या मिरचीचा टोमॅटो घालून ठेचा. त्यासाठी आपल्याला अर्धा पाव हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. त्या स्वच्छ पाण्याने धुवून आपण तव्यावर भाजून घेऊ. 2 ते 3 मिनिटे यावर थोडंसं तेल घालून छान अशा भाजून घेऊ. थोडीशी आपल्याला कोथिंबीर कट करून घ्यायची आहे आणि एक टोमॅटो आपल्याला बारीक कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी ते बारीक कट करून घेतले. टोमॅटो छान असे कापून घेऊ. आता हिरव्या मिरच्यासुद्धा छान अशा भाजून तयार आहेत, त्या मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतल्या. यामध्ये 10-12 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहे. यामध्ये जिरं घालून घेऊ, कोथिंबीर घालायची आहे आणि आपल्याला मिक्सरच्या भांड्यातून ते जाडसर फिरवून घ्यायचे आहेत. चवीनुसार यामध्ये आपल्याला मीठसुद्धा घालायचे आहे. अशा पद्धतीने मी हा जाडसर ठेचा काढून घेतला. आता तव्यावर मी 1 चम्मच तेल घातले आहे आणि त्यामध्ये पाव चम्मच जिरं घातले आहे. यामध्ये आपण बारीक कट केलेले टोमॅटो घालून घेऊ. 1 ते 2 मिनिटं यामध्ये आपण हे टोमॅटो परतून घेऊ. 1 ते 2 मिनिटं छान असं तेलामध्ये हे टोमॅटो होऊ द्यायचं आहे. यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. 1 ते 2 मिनिटं झाल्यानंतर आपण जो हिरव्या मिरच्याचा जो जाडसर ठेचा काढून घेतला आहे तो यामध्ये आपण घालून घेऊ. सर्व आपण हे छान असं मिक्स करून घेऊ. हा आपला टोमॅटो घालून हिरव्या मिरचीचा ठेचा तयार झाला आहे. खायला खूपच छान लागतो आणि जेवणाची चव वाढवतो. कमी भूक असेल तरीसुद्धा आपण या ठेच्यासोबत 1 ते 2 पोळ्या नक्की खाऊ शकाल. आहे हिरव्या टोमॅटोचं भरीत. त्यासाठी मी पाव किलो टोमॅटो घेतले आहे. ते स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ. त्यानंतर त्याला तेल लावून घेऊ.
तेल लावल्यानंतर आपल्याला ते गॅसवर भाजून घ्यायचे आहे. गॅसवर मी जाळी ठेवली आहे आणि मध्यम आचेवर हे टोमॅटो छान असे भाजून घेत आहे. टोमॅटो आपल्याला मध्यम आचेवरच भाजून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने ते आपण परतून घेऊ आणि छान असे ते टोमॅटो होऊ देऊ. टोमॅटो थंड थंड झाल्यानंतर त्याची साल काढून घेऊ. त्याची साल काढून आपल्याला ते स्वच्छ करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने मी सर्व टोमॅटोचे साल काढून घेतले आहे आणि ते स्वच्छ करून घेतले आहे. आता फोडणीसाठी आपण एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कट करून घेऊ. 5 ते 6 हिरव्या मिरच्या, शेंगदाणे, अर्धा चम्मच मोहरी, अर्धा चम्मच जिरं, 1 चम्मच लसूण आल्याची पेस्ट. त्यानंतर आपण गॅसवर कढई गरम करून घेऊ. त्यामध्ये 2 चम्मच तेल घातले आहे. तेल गरम झाले की यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी छान अशी तडतडायला लागली की त्यामध्ये जिरं घालून घेऊ. जिरं झाल्यानंतर त्यामध्ये आपण हिरव्या मिरच्या घालून घेऊ. 1 ते 2 मिनिटं आपण ह्या हिरव्या मिरच्या परतून घेऊ आणि यामध्ये आपल्याला शेंगदाणे घालायचे आहे. हे सुद्धा परतून घेऊ. आता यामध्ये कांदा घालून घेऊ. 1 ते 2 मिनिट कांदा परतून घेऊ. 1 ते 2 मिनिट कांदा परतल्यानंतर त्यामध्ये लसूण आल्याची पेस्ट घालायची आहे. आता छान असा हा कांदा थोडासा लालसर होईपर्यंत आपण हे छान असं परतून घेऊ. कांदा छान असा आपला लालसर होत आहे. आता यामध्ये हळद घालून घेऊ. अर्धा चम्मच मी हळद घातली आहे. अर्धा चम्मच गरम मसाला. छान असं हे परतून घेऊ. छान असं हे आपण परतून घेऊ. हवं तर तुम्ही यामध्ये लाल मिरची पावडरसुद्धा टाकू शकता. आता यामध्ये मी टोमॅटो घालून घेत आहे. टोमॅटो आपण छान असे स्मॅश करून घेऊ. यामध्ये आता हे आपण परतून घेऊ आणि आपल्याला ते छान असे बारीक करून घ्यायचे आहे.
टोमॅटो आपले छान असे स्मॅश झाले आहे. आता हे आपण परतून घेऊ. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊ. आता हे छान असं मिक्स करून घेऊ. यावर आता आपल्याला झाकण ठेवून 2 मिनिट वाफ येऊ द्यायची आहे. एक वाफ येऊ देऊ आणि आपलं भरीत हे छान असं तयार झालं आहे. यावर आता आपण शेवटी कोथिंबीर घालून घेऊ. टोमॅटोची भाजी आपण बरेच वेळा करतो, पण एक वेळेस भरीत या पद्धतीने नक्कीच करून पहा. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच हे टोमॅटोचं भरीत नक्कीच आवडेल. तर अशा साध्या व सोप्या नवनवीन रेसिपी पाहण्याकरता शुभांगी रेसिपी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.